सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
रेल्वे यात्री एकता मजदूर संघाच्या वतीने दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी हॉटेल रायझिंग सन, अकोला येथे स्नेहसंमेलन व महाराष्ट्र गौरव पुरस्कारचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अपंग जनता दल संघटनेचे राज्य सचिव कलीम शेख व त्यांचे सहकारी मित्र, अपंग संघटनेचे मलकापूर तालुका अध्यक्ष शेख इजाज तसेच सय्यद आसिफ यांना श्री माननीय बलवंतजी वानखडे, खासदार अमरावती व श्री साजिद खान पठाण, आमदार अकोला यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन महाराष्ट्र गौरव पुरस्कारने सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सुनील लहाने, महानगरपालिका आयुक्त अकोला, संतोष कवडे, स्टेशन प्रबंधक अकोला, मिस अर्चना निमजे, उपजिल्हा पुरवठा अधिकारी अकोला, मिस अर्चना गाडवे, पोलीस निरीक्षक GRP Akola, miss Sania celebrity Nagpur, प्राध्यापक डॉक्टर रमेश कुमार बोरकुटे, CEO, यहो वाधिरे फाउंडेशन, ॲडव्होकेट होमसिंग मेहता, अकोला बार असोसिएशन अध्यक्ष शेख मुस्ताक, पोलीस निरीक्षक अकोला हे उपस्थित होते. त्यावेळेस रेलयात्री एकता मजदूर संघाचे संस्थापक अध्यक्ष नंदगोपाल पांडे यांनी कलीम शेख यांची दिव्यांग विभागाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. यावेळी प्रमुख म्हणून संतोष कवडे, स्टेशन प्रबंधक अकोला, अर्चना गाडवे, पोलीस निरीक्षक GRP Akola, तसेच रेल यात्री एकता मजदूर संघाचे संस्थापक सचिव अंजनी कुमार पांडे व महाराष्ट्र अध्यक्ष एजाज अहमद व अनेक पदाधिकारी हजर होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.